नाही, तशी तू भांडतच नाही बरं का. <laughs> तिकडं असं हसायला मिळत नसेल का? हसता मुली मुली तुम्ही जोक हे काय कर. अगं, ही सगळी माप ज्याच्या लक्षात राहते ती का त्यालाच कुक म्हणते ते चांगला. चांगलं बनव, 4-5 महिने तरी जावं. रव्याचा लाडू महिना 2 महिने जावं. करंजा मात्र वरीसभर पुराव्या एवढ्या बनावं.
कुठल्या क्षेत्रात सुख नाही, कुठल्याच क्षेत्रात. मला वाटतं तुमचं बरं, तुम्हाला वाटतं माझं बरं.
तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
काय करताय का?
उगं वेळ करतंय मला.
तिचे ते लांब होतेत ना. चल उठ इकडं, हो चल इकडं. तिथनं उठायचं, जा दारा मोडून यायचा, जा जा. मग हिरीत पवायला जाऊ आपण मस्त. ए, तुला येस का हिरीत पवायला? तुला पवायला शिकलीच नाही हे नाही, मी शिकवत होतो तर. हा, थोडं थोडं येते, इसरून गेली तू.
येतंय थोडं.
तुला पवायला शिकवावं लागेल. ए चल, दार मोडून येता, जा जा, दार मोडून ये जा. हो. <laughs> काय करायला लागली तू आता?
भोपळा भोपळा.
सुकी भाजी भोपळ्याची एक नंबर होती बरं का. आपल्या रानातलं भोपळा हे झाडावर चढलेला.
ती जरा ती जरा मोठा आहे म्हणून ती हलवायला ठेवलाय.
ही मस्त भाजी करा आता. तर राम राम मंडळी, दुपारचे 1 वाजलेले आहे ते आता आणि सकाळपासून आपण दार धरत होतो तुरीची. आता जेवण केलं, आता एवढ्यातच ती गेली दार मोडा तुरीचा. तर मी जातो आणि तिला जेवण करायचं आहे, तिला देतो लावून माघारी. आता ती दार मोडून ठेवली असेल ती ना. हा होती भोपळ्याची भाजी मस्तपैकी. ए, कुठं आहे का? हाय का? मी आलो म्हणलं आता जातो. आता जेवण हे करून घे जा. आणि जेवण झाल्यावर किती दार मोडली का? 2-4 मोडली का? बर. तुरी सुकायला लागले हो, दुपार धरायला लागले. दुपारच्याला ना सुकल्या दिसते ते तुरी जरा. पाण्याची लय तर लय गरज आहे आता. कुठं दिसा नाही, काय नाही. हा हा, पाण्यापाशी आहे काय? बर. तुरीतनं चाल आहे, भारी वाटतंय पण हिरवीगार तूर. पण दुपारच्याला बघू वाटत नाही, जरा सुकल्याने दिसती. <coughs> हा, फुटतंय. बर, इथं पाणी चालू आहे आपलं.
चल दार धरू आता. काय झाले, मोटर बंद पडली. म्हणलं लाईट जाऊन आली का काय बघा, मग मोटर चालू करावी. आता इथनं पुढं असंच होणार आहे. तरी नशीब चांगली चालते अजून, लोकांच्या मोटर काय चालू झालेल्या नाही त्या. आता एकदा लोकांच्या मोटर चालू झाल्या की मग परत सारखं लाईटीचा घोटाळा होणार, डीपीचा घोटाळा होणार, शेतकऱ्याची धानं अशीच जळून जाणार. ही वर्षानुवर्ष असंच चालत आलेलं आहे. त्याच्यामुळं कुठल्या क्षेत्रात सुख नाही, कुठल्याच क्षेत्रात. मला वाटतं तुमचं बरं, तुम्हाला वाटतं माझं बरं, या अशा गोष्टी आहेत ह्या. पण काय खरं नसतं, अडचणी सगळ्याला जायचं. आपण हाय या जाग्याला एकदम व्यवस्थित आहे. तर विहिरीतलं पाणी एकदा बघू किती खाली गेलं आहे काय. बऱ्यापैकी खाली गेलं पाणी विहिरीतलं. पाणी पाजर चालू आहे अजून. बघू काय झालं मोटरला, मोटर चालू करू. तर मंडळी डीपीत काहीतरी घोटाळा झाला आहे, बहुतेक फ्यूज उडली. पण मी विहिरीपाशी आलो. इथं आलो आणि ह्या पाईपाला थोडासा हात लागला माझा, ही पाईप हल्ला. तर ही तर सुगरणीचं घरटं आहे. तर सुगरणीची पिल्लं लगेच कालवा करायला लागले. तर तुम्हाला थोडासा पाईप हलवतो. बहुतेक माझ्या आवाजामुळं ती घाबरली, तर मी हलवलं होतं. नाही, ती बी हुशार असते. तर मंडळी आपण आलो ज्वारी बघायला वरची, कशी उगवली कशी नाही. तर ज्वारी बघताना अशी बघायची नेहमी, ही अशी सूर्य तिकडं असताना, म्हणजे ज्वारी बरोबर दिसते चांगली. आणि अशी बघितली की एवढी विशेष वाटत नाही, तरी पण दिसतंय.
आपली डोळ्याला दिसते जशी, त्याच्यात अजून दिसत नाही, त्याला लय खालनं दाखवलं.
हे अशी हाय बरी आहे रानाच्या मानाने. याला बैल लागते ती पेरायला, पण काय करता, पण तरी पण ह्या वर्षी ट्रॅक्टरची पेर पण जरा साधली म्हणावं लागेल का ग?
होय, बरं झालं.
चांगली आली हाय, समाधानी आहे, होईल काहीतरी. फक्त पाणी द्यावं लागेल आता ह्याला. हां, हां, आता नाही, पण पाणी द्यावंच लागणार आहे ह्याला, पाण्याशिवाय येणारच नाही ज्वारी.
पाणी तर द्यावं लागेल आता, नाही द्यावं लागत थोड्या दिवसांनी, कारण पेरल्यावर पाऊस नाही पडला.
हाय चांगली आहे ज्वारी.
गवत आले का हो खायला नाही
तर मंडळी, आपण घरावर लाइटिंग केलेली आहे. तुम्हाला लाइटिंग दाखवतो कशी दिसते ती. हे बघा. आणि ही सगळी क्षितिजनी केली बरं का आमच्या. आकाशकंदीलवर लावला आहे, लाइटिंग त्यांनीच केली, सगळं नियोजन त्याचंच आहे. त्याला ह्यात लय डोकं आहे आणि त्याला लय इंटरेस्ट आहे ह्याच्यामध्ये. ती बारक्यापणापासून त्याला ह्याच्यात आवड आहे. मस्त दिसायला लागले एकदम घर, एकदम भारी. ते दिव बाहेरची लाईट लावर आता. झालं, दाखवलं. ते दाखवायसाठी आम्ही बाहेरची लाईट बंद केली. ती दिवं पण लावलेलं आहे आपण. आणि आज इथं गवळणी टाकल्या होत्या, ते गवळणी राहिल्याच होत्या दाखवायच्या.
घातल्या होत्या म्हणायचं हो, ठेवल्या होत्या.
हा, गवळणी गवळणी.
वाऱ्याने विस्कत आहे राहत नाही तर.
हे बघा गवळणी आपल्या.
दाखवलेच नव्हते दिवसभर.
नाही ना दाखवल्या, कामाच्या राड्यात, आज दार धराच्या राड्यामध्ये.
कामच नाही यायची माग. कामच लई आहेत माग.
तर तेल ओतले ती का आता घरात पण मी म्हणतोय, इथं तुळशीपाशी घरात पण मी म्हणतो दिवा अजून लावावा घरामध्ये.
हा. लावलेत की. मग आता भिजलं की अहो, कधी दिवस मावळताना लावलं होतं, आता 8:30 वाजले.
हा, ती मग माणसं आल्यामुळे त्यांच्या बोलण्याच्या राड्यात मला व्हिडिओ काढायला जमलं नाही, असं झालं. तर चला.
सगळीकडे लावले होते बघा की तुम्ही.
हा, हे काय इथं बी आहे, इथं आहे, इथं आहे, घरात पण आहे ना.
हाय तर, पण आता भिजलं तर राहू दे आता.
बरं, इथलं तर उद्या अजून दाखवू आपण. तर मंडळी, रात्रीची वेळ आहे आणि आज काय जास्त भुका नसल्यामुळे भात बनवलाय फोडणीचा. आणि बनवा काय घेतलंय का तू आता बनवायला? काय करायचं? आता चालू झाली दिवाळी बनवायचं आमच्या दिवाळी.
विचारच नव्हता माझ्या बनवायला.
काय म्हणली?
विचार नव्हता हो बनवायचा.
का ग? दिवाळी बनवायची ना, असं कसं नाही म्हणते?
विचारच नव्हता.
बनव की.
म्हणलं नको, थोडं थोडं बनवते.
लाडू, डाळीचे लाडू चांगलं बनव, 4-5 महिने तरी जावं. रव्याचे लाडू महिना 2 महिने जावं. करंज्या मात्र वरीसभर पुराव्या एवढ्या बनवं. पुढल्या दिवाळीला संपाव्या आणि पुढल्या दिवाळीला नवीन बनवाव्या, अशा हिशोबात करंज्या बनव. आता हे बाकूरच बनवायला लागले ना.
हम्म.
ए चला की भात खायला चला, झालाय.
ए चल बापू.
चला चला, खाऊन घेऊ आता मस्तपैकी फोडणीचा भात. कांदाही टाकून केलाय ना का?
हा.
हा, चला रे.
ती पापड घे गं बाई.
चला, भात तयार आहे. थोडस फिकट दिसतोय, हळद कमी पडली का थोडी?
नाही.
मग
अंदाज.
कसं दिसतं पिवळं.
असं आहे काय? बर, मला तर वाटतंय जरा. चला पापड एक मस्तपैकी घेऊ. हां राईट, पापड एक पापड भाजा की माझ्यासाठी, सगळ्यांसाठीच भाजलं तरी चालतंय ते. चल का जेवाय तुम्ही कमी
टाकलं की बाबा.
लगा लगा लगा. मिठांचे व्यापारी इथे, मिठांचे तात्या आहे, यांना मीठ जरा जिथं व्यवस्थितच लागतं का ग? मीठ कमी खाल्लेलं चांगलं बरं. मीठ ही कमी खाल्लेलं का चांगलं? मीठ ही शरीरामध्ये पाणी धरून ठेवतं. ज्यांना ज्यांना अंगावर सूज आहे त्यांनी त्यांनी मीठ कमी खावं, ज्यांना बीपी आहे त्यांनी मीठ कमी खावं. आणि मीठ कमी खाल्लेलंच बरं. ज्यांना किडनीचा त्रास आहे त्यांनी तर मीठ कमी नाही खाल्लं तरी चालतंय. मिठाचं असं सांगतो तुम्हाला. आणि मीठ आयुर्वेदात फायदेशीर कसं आहे, एखाद्याला जर मार लागला असेल, सूज असेल बाहेरनं, तर मिठाचं पाणी करून शेक करते ती, त्याच्यामुळं काय होतं, सूज कमी होती, कळ मरते, म्हणजे वेदना शांत होते, ते मीठ त्याचं काम करतं. जर कुणाची दाढ दुखत असेल तर तिथं मीठ जरी ठेवलं तरी चालतंय, किंवा मिठाच्या पाण्याने गुळण्या जरी केल्या, पाणी मीठ टाकून खळखळ उकळायचं चांगलं आणि त्या पाण्याने गुळण्या जरी केल्या सकाळ संध्याकाळ, तरी तुमचं ती जंतू जी आहे का ती जंतू पण कमी होते आणि कळ पण मरते आणि दुखायची पण कमी येते दाढ. असं मिठाचं महत्त्व आहे. सगळ्यांनी या भात खायला. ही थोडीशी भोपळ्याची भाजी ही पण खातो मस्तपैकी भाताबरोबर. आणि चला घे, इथं पापड भाजायचं चालू आहे. तर भात एक नंबर झाला, फोडणीचा भात मस्त होता. त्याच्याबरोबर थोडंसं पापड भाजला होता, पापड, फोडणीचा भात. आणि मी तर त्या भातामध्ये तुम्हाला सांगतो भोपळ्याची भाजी, भोपळाही मला इतका आवडतो, इतका आवडतो की नाव काढणार. तुम्हाला सांगतो भोपळ्याची भाजी घरामध्ये तुला आवडते का ग सुचिता?
आपण दोघं खातो बघा.
थोडी थोडी थोडी. सुचिताला किती कशी आवडते? थोडी थोडी. आणि तुला?
मी खाते.
हा, आमचा क्षितिजना भोपळ्याची भाजी नकोच वाटते त्याला, त्याला सुळावर चढवल्याने वाटतं भोपळा म्हणलं की. भोपळा तर एवढा चांगला आहे शरीराला, एवढा चांगला आहे, ज्याला हृदयविकाराचा त्रास आहे त्यांनी जर का नुसती भोपळ्याची भाजी जर खाल्ली आठवड्यातून 3, 4, 5 वेळा तर त्याला हृदयविकार सुद्धा होणार नाही, असा भोपळा आहे. भोपळा हा क्षारी आहे. आणि हृदयविकार कशामुळे होतो? शरीरामध्ये रक्तामध्ये जर का आम्लतेचं प्रमाण जर जास्त वाढलं तर हृदयविकाराचा त्रास होतो मित्रांनो. तर भोपळा ही एकदम क्षारी आहे, क्षारी. तर ते शरीरामध्ये क्षार वाढवलं का नाही तर आम्ल बरोबर कमी होतं. तर आता हे कसं काय ते मला विचारू नका, मी सांगतोय थोडंसं, त्याच्यावर विश्वास ठेवा. हृदयासाठी हां, नाही तर बरीच माणसं म्हणते ती कसं काय कसं काय. भोपळा खात जावा, हृदयासाठी चांगला आहे. लसूण हृदयासाठी चांगला आहे, लसूण बी घेत जावा.
रव्याची बरणी आहे का इथे?
काय करायला लागली तू आता?
रवा चालती हो.
काय बनवणार आहे पहिला आयटम? काय बनवणार आहे?
उद्या उद्या आता काय
नाही, पण सांग की काय बनवणार आहे पहिला आयटम?
जे पोरं पहिल्यांदा म्हणते ती. लाडू म्हणली लाडू, करंजी म्हणली करंजी.
रव्याचं काय लाडू होणार आहे?
दरवेळेस एक पहिलं रव्याचा लाडू.
हो, रव्याचा लाडू होत नाही.
पहिल्यांदा.
दादांना पहिलं, दादा शांत बसत नाही तर बघ, रव्याचा लाडू एकदा करून दिलं, दादाने एक लाडू खाल्ला की मग पुन्हा काय का असणार तिकडे. म्हणून आधी पहिल्याच रव्याचा लाडू करत असतात.
हे ही साप खोट आहे, साप खोट आहे.
बाय खरं आहे का खोटं आहे? बापाला विचारा. बाय, खरं आहे का खोटं आहे मला सांगा. दादा रव्याचा लाडू खाल्ला की पुन्हा काय म्हणून करंजी आणि रव्याचा लाडू, विषय संपला.
करंजी खायचं झालं, पण रव्याचा लाडू आता खायचं बंद केलं.
मी खायचं बंद केलंय?
कराय तर लावते. मग काय.
काय बोलते?
खाल्लं नाही मग मधीच दिवाळीचं हे लक्ष्मीच्या टायमाला मी केलेलं.
सुगरण बायांनी जर लाडू बनवलं ना तर मी एक लाडू ठेवत नाही. होय, काय बोलायचं त्याच्या पलीकडं? तर म्हणतात ताक ओळखणारी माणसं आहे ते, आपले सबस्क्रायबर बी लय हुशार आहे ते, त्यांना माहित आहे. आहे का नाही सुचेता? कशी हसले, तिला पटलं माझं बोललं, आहे का नाही?
चांगलं झालं की पण गेल्या वर्षी तर.
लय भारी झालं अगं.
कुणी एक लाडू खाल्लं नाही बाई, सगळं मी डोंगरा घातलं लाडू, सगळं डोंगरा.
इतकं भारी लाडू असताना मी कसं काय खाणार नाही? खाणारच की. खोटं बोलते बघ काहीतरी ती. हा, माप लक्षात ठेवायची असते ती. कुठला पदार्थ चांगला झाला ना प्रत्येक वेळेस करताना. ऐक इकडं बघ, तुला तुला मी रेसिपीचं
बस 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 नका करू मला नका नका हे करू.
रेसिपीचं नॉलेज मी देतो प्रत्येक वेळेस का नाही.
होय, करून दाखवून सांगितलं जरा.
वजन काटावर का वजन काटावर चालू आहे. ही वजनाची माप लिहून ठेवायची. हा, ह्या वेळेस आपलं ना डाळीचा लाडू एक नंबर झालं, मग ती परत बघायचं आपण किती वजन घेतलं होतं, किती साखर टाकली होती, आणि तसंच लक्षात ठेवायचं असते ते. अगं ही सगळी माप ज्याच्या लक्षात राहते ती का त्यालाच कुक म्हणते ते चांगला.
आम्ही कुठं कुक आहे, आम्ही घरचंच आहे. घरी कोण कोणी काय कोणी शिकून आले नसते, त्यांना डिग्र्या घ्याव्या लागतात. डिग्री घेतली राव.
तुम्हाला सांगतो, ही स्वयंपाक तर एक नंबर बनवते आणि खऱ्यानेच स्वयंपाक म्हणचाल, भाजी फिजी सगळी एक नंबर बनवते, सगळं पदार्थ जमते. पण चुकून जर का सणासुदीला जर का तिथं माझं थोडंसं भांडण झालं तर मग मात्र बिघडते. तर पण म्हणून मी आता ह्या वेळेस अजिबात नाही, तोंडाला खडा आहे, मी अजिबात बोललो नाही. सुचिता आल्यापासून मी काय बोललो का
कानाला खडा असतो, तोंडाला असतो.
तोंडालाच खडा आहे, तोंडालाच खडा लावला मी, बोललोच नाही मी काहीच. आहे ना का बाई सुचिता?
कुठे काय बोलले?
हा, तिला बी लाडू खायचे ते म्हणून ती भांडली ना ह्या वेळेस आईला आल्या आल्या.
नाही, मला त्रास झाला.
नाही ना, नाही तशी तू भांडतच नाही बरं का. <laughs> तिकडं असं हसायला मिळत नसेल का? हसता मुली मुली तुम्ही जोक हे काय करता का नाही?
हम्म, जाम झालं. कुठं असं घरच्यासारखं कुठं पण.
नाही ना?
घर ते घर.
घर ते घर. आपल्या बाप्याला जरा असं झालं पाहिजे ग जरा त्याच्याशिवाय.
बाप्या मी तर म्हणलं की त्याला राहू द्यायला.
त्याला त्याच्याशिवाय समजायचं नाही. त्याला घर आहे तर ते लय ही वाटतंय. तर मंडळी चला, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.